महिलांच्या सन्मानासाठी आणि एकतेच्या भावनेनं शिखर स्वामिनी बहुद्देशीय महिला संस्थेच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला या सोहळ्याला महिलांचा भरघोस प्रतिसाद मिळाला उपस्थित मान्यवरांनी महिला सक्षमीकरण आत्मविकास आणि सकारात्मक जीवनशैली या विषयांवर प्रेरणादायी मार्गदर्शन केले हा समारंभ माजी नगरसेविका आणि माजी शिक्षण सभापती संगीता हेमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ता डॉक्टर ऋषिकीत सौदागर यांनी मनसंवादाच्या माध्यमातून महिलांना सकारात्मक जीवनशैली कशी अंग करावी यावर प्रभावी मार्गदर्शन केले या संवादानं महिलांना आत्मविश्वास आणि नव चैतन्य प्राप्त झालं मी डॉक्टर मला प्रचंड आनंद वाटतोय की संगीता गायकवाडकर त्यांची जी संस्था आहे शिखर स्वामी बौद्देशीयम महिला असं असतात त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि विषय पण छान आहे कोळी किरण संवाद आपुलकीचा मन करणे सध्याच्या धकाधकीच्या जी जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही ताण तणावरचाच गेलेला आणि त्याला एकच प्रश्न पडला आहे की ह्या ताण मुक्ती कशी मिळेल शांती कशी मिळेल आणि खास करून आपली जी महिला आहे जी गृहिणी आहे ती सर्व बाजूने त्रस्ते कारण की तिला घराची होम मिनिस्टर आपण म्हणतो की होम मिनिस्टरमध्ये सर्व डिपार्टमेंट असतात आणि अशा या महिलेला आपण प्रसन्न कसं ठेवता येईल आनंदित कसं ठेवता येईल तिला प्रफुल्लित कसं ठेवता येईल तिला रोजच्या जीवन दैनंदिनी जीवनामध्ये ताणतणाव कसा कमी करतो ह्या उद्देशाने आम्ही हे एक मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे तर आणि त्याला उदंड प्रतिसाद पण आहे सर ताई म्हणाल्या की आधीच्या काळामध्ये महिला एकत्र यायच्या हाजी कुंकाला हे तेव्हा त्यांचं मन एकमेकांशी मुक्त मन मोकळा करता यावं काही निमित्ताना आपल्या एक संवाद साधता यायचा आणि असा संवाद जर आपुलतीचा झाला तर दिवसभरातला तो शीण असतो तो, तो नक्कीच मोकळा होतो आपण हजी कुंकू साजरा करतो ही प्रथा कशी पडली ही तुम्हाला कदाचित माहिती नसेल काही जणांना माहितीही असेल की ही जी प्रथा आहे हे पौष महिन्यामध्येच आपण हळदी कुंकू का करतो तर पौष महिन्यामध्ये शेतीची सगळी कामं आवरलेली असायची पूर्वी महिलांनाही खूप कामं असायची आणि त्यांना कुठे एकमेकींना भेटायला सुद्धा वेळ नसायचा बोलायलाही वेळ नसायचा आणि त्याच्यामुळेच पौष महिन्यात शेतातली कामं आवरली की महिला असा सण समारंभ साजरा करायचा त्यानिमित्ताने त्या एकत्र यायच्या विचारांची देवण करायच्या आणि तितकाच एकमेकींमध्ये मिसळून जो आनंदाचं वान त्या लुटायच्या आता तर विषयच राहिला नाही आता तर स्त्री ही घराच्या बाहेर पडलेली आहे किती पार्टी असेल ट्रीप असेल बरेच कारणांनी स्त्री ही घराबाहेर पडत असते आणि आपण आजही तो सण समारंभ जो आहे तो आ, प्रथा म्हणून नाही पण आनंदाने अगदी साजरा करत असतो आणि मला असं वाटतं की फक्त यायचं आणि हलदी कुंकू घेऊन जायचं हे मला काही पटत नव्हतं आणि मी प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते कधी तुम्हाला आनंदाने नाचत गात हळदी कुंकू देत असते बऱ्याच वेळेस आपण गाण्यांचे प्रोग्रामसुद्धा इथे ठेवलेले आहेत आणि ह्या वेळेस असं ठरवलं की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच महिलांना मानसिक तणाव खूप असतो आम्ही सुद्धा त्यातून जात असतो कारण कामं भरपूर असतात कामाचा कामा व्याप असतो आणि ह्यामधून आपल्याला आपल्या मना मनाला मन शांती कशी मिळेल किंवा आपण शारीरिक आजार जे झालेले असतात त्याचा उपचार आपण नेहमीच करतो पण मनाच्या आजाराचं काय मनाच्या आजाराविषयी आपण कधीच विचार करत नाही आणि त्याच्यावर कधीच उपचार घेत नाही तर मला असं वाटतं की आज आ, सर आलेले आहेत आणि तुमच्या सगळ्या मनातल्या प्रश्नांना आज खूप चांगली उत्तर मिळणार आहे आणि नक्कीच तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्हाला शांत झोप नक्कीच लागेल तुम्ही मला हा रिप्लाय नक्कीच कराल की ताई खरोखरच आम्हाला अगदी मन शांती मिळाली या कार्यक्रमाला मिसेस एशिया पॅसिफिक नंदिनी राजपूत गवांदे वणिला वृषिनीत सौदागर दीप्तीताई राजाभाऊ वाजे तसेच शिखर स्वामिनी बहुद्देशीय संस्था महिला संस्था संस्थापक अध्यक्ष संगीता हेमंत गायकवाड यांची उपस्थिती लाभली तसेच स्मिता मुंडे मीना पाटील सीमा ललवाणी कांचन चव्हाण सुजाता गोजरे अनुसया गवळी सुजाता गवांदे दीप्ती करडेल, विद्या सोनार निशा निरगुडे विजया रेगे आरती अहिरे रचना चिंतवाल स्मिता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिलांनी या कार्यक्रमात हजेरी लावली शिवजन्म समितीचे पदाधिकारी योगेश लक्ष्मण गाडेकर सुनील सोनवणे राहुल लवटे विशाल सातभाई प्रशांत कळमकर अभय खालकर यांनीही आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा समारंभ यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून महिलांनी एकता स्नेहभावना आणि सशक्तीकरणाचा संदेश दिला प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर दिशा न्यूज नाशिक रोड